नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकऱ्यांची अखेर कर्जमाफी सरसकट झालेली आहे. कोणत्या शेतकऱ्यांचे कर्ज माफ झाले आहे, त्याचबरोबर ते कोणत्या बँकेचे कर्ज माफ करण्यात आलेले आहे आणि कोण कि कोणत्या जिल्ह्यांमध्ये किती शेतकरी पात्र आहेत, किती शेतकरी अपात्र आहेत, सगळे अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, कर्जमाफीबाबत एक अतिशय महत्त्वाचा अपडेट असला आना आलेला आहे. शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची अपडेट असणार आहे. तर ज्यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात आलेली आहे आणि याबाबत शासनाकडून अधिकृतपणे जी आर सुद्धा आलेला आहे. कोणकोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली आणि तसेच त्यामध्ये या कर्जमाफीचे बसतात आणि या सर्व संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आलेला आहे. जी आरमध्ये या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी राज्यस्तरीय योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत जी आर आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आलेला जी आर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. रा तर दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे ओढ उडवलेल्या या पूर परिस्थिती बाधित झालेल्या जिल्ह्यातील शे बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यात नि करण्याचे नियोजन अंतर्गत आतापर्यंत रुपये बावन्न हजार बाश पाचशे बासष्ट लाख इतकी रक्कम वितरित करण्यात आलेली आहे. योजनेच्या अनुषंगाने सहकार आयुक्त पुणे यांनी संदर्भ क्रमांक आजच्या पत्रामुळे रुपये तीन तीनशे एकोणसत्तर नव्याण्णव लाख निधी वितरित करण्याचा प्रस्ताव सादर केलेला आहे. त्यानुसार सदर योजनेसाठी सन दोन हजार तीन दोन हजार चोवीससाठी सन दोन हजार तेवीसची हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे रुपये तीन लाख एकोणसत्तर हजार इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील खरीप हब्बी हब्बी रब्बी हंगामातील पीक विम्याचे वितरण सुरू झाले आहे. काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटपसुद्धा सुरू करण्यात आलेले आहे. जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटपाबाबत शंका असल्यास जवळच्या कृषी अधिकारी तसेच संबंधित विभागाकडून माहिती मागवण्यात आलेली आहे. महाराष्ट्रातील अठरा जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटपाचे सुरू वाटप सुरू करण्यात आलेले आहे आणि ज्या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी आणि अवकाळी पावसाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकार या अठरा जिल्ह्यांमध्ये मार्चच्या पहिल्या आठवड्यात पीक विम्याचे वाटप सुरू करणार आहेत. होप तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथंच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.